बांधवांनो, आज आपण मालेगावमधील या डीलरच्या दुकानामध्ये आहोत. इथं एक शेतकरी बांधव बायोसंजीवनी आणि रायझामिका घेण्यासाठी आलेला आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. नमस्कार दादा.
हां, बोला.
आपलं नाव?
भुजंग तातेराव रुंगोली.
गाव?
राहणार मालेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
पंच्याण्णव पंचेचाळीस बत्तीस एक्याण्णव एकवीस.
बरं, आपण आज अ, खरेदी करण्यासाठी बायोसंजीवनी आणि ती रायझामिकाची पुडी घ्यायला आले, याचं कारण काय सांगा बरं का एकदा.
हे जे बायो संजीवनी हे जे बायोसंजीवनी जे आहे काय, ते अगोदर आपण दोन एकरच्या प्लॉटला फवारली, म्हणजे बुरशी म मर लागली होती हरभऱ्याला मर लागली होती, तर ती मर थांबल्यामुळं मर एकदम समजा आपली फवारल्यावर चार पाच दिवसामध्ये ते डबल मेलेले दिसले नाही आपल्याला.
हं. कशाला पीक? कशाला? बर. हं. हं.
आणि ही एक ह्याच्यासोबत आपण रायझामिका ही एक पुडी वापरली, म्हणजे हे एक पॅक आणि हे एक पॅक असे दोन्ही मिळून वापरले तर मर पूर्ण थांबलेली. आपण आता आपण दुसरा एक एकरचा प्लॉट आहे नंतर पेरलेला आहे, त्याच्यामुळं आता हे डबल आपण हेच घ्यालो मग थांबल्याबद्दल.
हं. बर, तर तुम्हाला तुम्ही आता हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला याची रिझल्ट चांगले आले, बरोबर ना?
हा, मग रिझल्ट चांगले आल्यामुळंच आपण डबल घ्यायलो ना.
बरोबर आहे.
याचा रिझल्ट आपल्या आलाच नसता तर आपण डबल का घेत होतो.
बरं, तुम्ही हरभऱ्यावाल्या शेतकऱ्याला काय सांगसाल की वापरायला पाहिजे की नाही?
आता वापरायला पाहिजे, ते चांगली आहे, मग थांबायली कुठे वाढ पीड व्यवस्थित चांगली वाटली.
चांगलं. बरं बरं, चालेल, धन्यवाद.